Hemant आवडला, ढोमेवर्स.
Hemant verse दुसरा एक सिनेमा करणार होतो ज्याच्यात पुष्कराज असा आला, मी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणलं, पुष्कराज नाही जाणारच तू या रोलला.
हेमंत वर्स आणि त्यांची टीम असं म्हणू शकतो आपण.
हो.
खूप खूप स्वागत आहे क्रांतीज्योती विद्यालय या चित्रपटाच्या निमित्तानं आपण बोलतोय. हेमंत, असे हे जे काही तुझे सुपर हिरोज आहेत ते घेऊन तू वेगवेगळ्या कथा घेऊन येत असतो, मला त्याबद्दल जाणून घ्यायचं सगळ्यात आधी.
बापरे, एकतर हेमंत वर्स
hemant वर्स आवडला, ढोमेवर्स.
खतरनाक आहे. नाही, म्हणजे हे मला माहिती आहे हे कुठून आलं की एक टीम बांधली गेली असं दिसतं आणि मग ती माणसं सतत दिसत राहतात एका पॉइंट नंतर. तर मला असं वाटतं की हे सगळीकडेच होत असतं. म्हणजे एक आपली आपली कम्फर्ट झोन, आपला कम्फर्ट झोन असलेली टीम बांधायची आणि आपण ती बांधतो कारण ते तेवढे टॅलेंटेड आहेत. यात मला असं वाटतं की खरं तर स्वार्थ असतो आणि फायदाही स्वतःचाच असतो की चांगली माणसं जोडली तर प्रॉडक्ट चांगलं होतं. आणि ही तर सगळी टॅलेंटेडच मंडळी आहेत. अर्थात कादंबरी आणि पुष्कराज सोबत अशा पद्धतीने पहिल्यांदा काम करतोय. हे तर काय आता आहेच, म्हणजे ते असतं स्क्रिप्ट आणि ते असतं.
तो सुपर हिरो कायम आहे तुझा. हा सुपर हिरो कायम आहे.
आणि आता हे नव्याने जोडलं गेलेलं एक पात्र आहे अजून एक, सो त्याच्यामुळे
पण या चित्रपटाच्या निमित्तानं हे पुन्हा जुळून येणं, सिद्धार्थ आणि अमेय असेल किंवा ही नवीन, ते कशा पद्धतीनं वाटलं तुला? काय कोण असावं वाटत होतं आणि काय पद्धतीचं कास्टिंग करताना डोक्यात थॉट होता?
नाही, कायमच डोक्यात माझ्या गोष्ट आली की त्याचं कास्टिंग येतं. म्हणजे गोष्ट सुचली, ही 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 माणसं आहेत, तर या रोलला हा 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 माणूस जाऊ शकेल. आणि मग मी त्या लेवललाच त्यांना विचारतो की असं असं आपण करतोय, हा हा रोल आहे. अर्थात ते होच म्हणतात सगळे, कारण त्यांनाही तेवढीच एक्साइटमेंट असते. आणि इथे तर आता गृहीतच धरलेलं होतं की हे असतीलच, म्हणजे कादंबरीलाही पुष्कराजलाही, आणि पुष्कराज आणि माझं तर तिसऱ्यांदा हे आता ओके होतंय. एकदा आम्ही एक सिनेमा करणार होतो, तो काही कारणास्तव घडला नाही. दुसरा एक सिनेमा करणार होतो ज्याच्यात पुष्कराज असा आला, मी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणलं, पुष्कराज नाही जाणारच तू या रोलला, आपण पुढचा एक चित्रपट करू.
अच्छा.
असं इतक्या ऑनेस्टली हे झालं आणि नंतर पुन्हा यावेळेला जमलं ते. सो मला असं वाटतं की ही जी सगळी मंडळी आहेत ही स्वतः प्रचंड टॅलेंटेड आणि आता प्रेक्षकांचाही त्यांच्यावरचा विश्वास प्रचंड मोठा आहे की हे काहीतरी करतील तर चांगलं करतील. सो त्याच्यामुळे त्या पात्राला ती व्यक्ती असणं हा माझा फायदा आहे. आणि मला खूप गंमत येते अशा पद्धतीने काम करण्यात की आपल्याला माणसं माहिती आहेत की कोण कुठली भूमिका करणार आहे, त्याप्रमाणे त्याची भूमिका कशा पद्धतीने रंगवायची, ती प्रेक्षकांपर्यंत कशी पोहोचवायची, मग तो कसा दिसेल. आता अर्थात या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल, अमेय पूर्ण वेगळा दिसतोय, सिद्धार्थ पूर्ण वेगळा दिसतोय.
त्याचं कारण आता हे म्हणजे मी यांचं नाव घेत नाही कारण हे आधी दिसलेत माझ्या माझ्या चित्रपटात, तर ते तसेच दिसत नाहीयेत की हा सिद्धार्थ असतो तो तसाच सेम दिसतो किंवा आम्ही सेमच आहे, असं काही घडलेलं नाही. इव्हन क्षिती सुद्धा वेगळी दिसतेय. सो हा प्रयत्न नेहमीच असतो.